तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की 14 जुलै 2025 रोजी म्हाडाच्या जवळजवळ 5362 घरांसाठी सोडत जाहीर करण्यात आली, अर्थातच जाहिरात पब्लिश करण्यात आली होती आणि या सोडतीमध्ये 5285 फ्लॅट्स म्हणजे सदनिका आणि 77 भूखंड उपलब्ध करून देण्यात आलेले होते. आता आपण पाहिले की याची काही सोडत आहे मित्रांनो, 11 ऑक्टोबर 2025 रोजी ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये याची सोडत पार पडलेली आहे आणि अनेक विजेत्यांच्या हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. परंतु अनेक मागील काही दिवसापासून कोकण मंडळातील विजेत्यांच्या मनात एकच प्रश्न होता की आम्हाला लॉटरी तर लागलेली आहे, परंतु याचे देकारपत्र कधी देणार आहेत, POL कधी देणार आहेत, याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. आणि अखेर मित्रांनो म्हाडाकडून, म्हाडाच्या कोकण मंडळाकडून POL अर्थातच प्रोव्हिजनल ऑफर लेटर देकारपत्र पाठवायला सुरुवात केलेली आहे. नेमकं देकारपत्र कसं डाउनलोड करायचं, नेमकं त्याचे काय काय महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहेत, हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपलं सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, जे काही कोकण मंडळाची सोडत पार पडली किंवा कोकण मंडळाचे जे काही विजेते होते ते अनेक दिवसापासून सातत्यानं कमेंट्स करत होते की सर कोकण मंडळाच्या बाबतीतले अपडेट द्या किंवा देकारपत्र आम्हाला कधी येणार आहे, आम्हाला घर लागलेलं आहे, आम्ही विजेते ठरलेलो आहोत, पण आम्हाला देकारपत्राच्या संदर्भात काहीतरी माहिती द्या, असे अनेक प्रश्न विचारले जात होते. आता मित्रांनो, जे काही देकारपत्र आहे ते नेमकं कसं डाउनलोड करायचं आणि त्याच्यात महत्त्वाचे पॉईंट काय आहे हे सगळं पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर या ठिकाणी मित्रांनो, पहिलं आपल्याला आपलं अकाउंट लॉग इन करून घ्यायचं आहे. जे काही म्हाडाचा मेन पेज आहे त्या पेजवर जाऊन स्टार्ट नावरती जाऊन तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुमचं पॅन कार्ड आणि तुमचा पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. पहिलं आपण लॉग इन करून घेऊया. आपण तर लॉग इन करून घेऊया. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो आपलं अकाउंट लॉग इन होईल. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला तुमचं प्रोफाईल दिसेल, अशा प्रकारचं प्रोफाईल असणार आहे. प्रोफाईल गेल्याच्यानंतर तुम्हाला इकडे 3 डॉट्स आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. 3 डॉट्सवर क्लिक केल्यानंतर माय ॲप्लिकेशनमध्ये जायचं आहे. माय ॲप्लिकेशनमध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, ॲप्लिकेशन लॉटरी आणि ॲप्लिकेशन पोस्ट लॉटरी. पोस्ट लॉटरीवरती क्लिक करायचं आहे. पोस्ट लॉटरी क्लिक केल्यानंतर तुमचा मेन पेज ओपन होईल. अशा प्रकारचा हा पेज ओपन होणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता काय काय ऑप्शन आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. इथे बघा, acceptance letter, view POL, my instalment आणि अदर डॉक्युमेंट्स. ते ॲक्सेप्टन्स लेटर तुम्ही घेतलेलं आहे. व्ह्यू POL, POLवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इन्स्टॉलमेंट तुम्हाला तिथे ऑलरेडी दिसणार आहेत, नंतर जेव्हा ते अपडेट केल्या जातील. इन्स्टॉलमेंटच्या बाबतीमध्ये तुम्ही पाहू शकता जे काही अमाऊंट भरायचे आहे म्हणजे तुम्ही प्रॉपरली या ठिकाणी भरू शकता. आता ही जी अमाऊंट आहे मित्रांनो, ही तुम्हाला म्हाडाकडे भरायची अमाऊंट या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे 5000 रुपये तुम्ही ऑलरेडी भरलेले आहेत आणि तिथे तुमची जी काय असेल अमाऊंट ती या ठिकाणी तुम्हाला प्रॉपरली दिसेल, जी तुम्हाला 10% अमाऊंट भरायची आहे. पे इन्स्टॉलमेंटमध्ये जाऊन तुम्ही इन्स्टॉलमेंट भरू शकता. 9 जानेवारी 26 पर्यंत याची मुदत देण्यात आलेली आहे. पण जसं तुमचं शेड्यूल असेल त्याप्रमाणे तुम्हाला इन्स्टॉलमेंट भरायचे आहेत. इन्स्टॉलमेंट म्हाडाकडे पहिली भरायची मित्रांनो, त्याच्यानंतर तुम्हाला पुढील इन्स्टॉलमेंट बिल्डरकडे भरायची आहे. आता इथे मात्र जे काही व्ह्यू POL दिसते त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो काही तुमचा POL आहे तिथे डाउनलोड होईल, तुम्हाला दिसेल की तुमचं POL आलेलं आहे. आणि इथे क्लिक करून या क्लाउडवरती क्लिक करून तुम्हाला हे डाउनलोड करून घ्यायचं आहे. मी डाउनलोड करून घेतो. आता आपलं डाउनलोड झाले मित्रांनो. डाउनलोड झाल्यानंतर मी ते प्रॉपरली ओपन करून घेतो. पहिले मी सेव्ह करून घ्या.
सेव्ह झाल्याच्यानंतर तुम्हाला ते ओपन करा की नेमकं त्याच्यात काय काय महत्त्वाचे मुद्दे दिलेले आहेत. पहा, हे अशा प्रकारे आपण आता जे काही देकारपत्र आहे ते ओपन केलेलं आहे. आता इथे महत्त्वाचे पॉईंट पहा मित्रांनो, काय काय आहे ते. आता या ठिकाणी पहा, मी नाव हाईड केलेलं आहे. जे ज्यांनी आपल्याला हे शेअर केलं त्यांचं नाव मी हाईड करतो, पण जे काही बाकीच्या गोष्टी तुम्ही पाहू शकता. म्हाडा कोकण मंडळ म्हाडा जुलै 2025 संकेत क्रमांक 416, जे काही दिघा येथील आपले विजेते आहेत, आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांनी हे पाठवलेलं आहे. अर्ज क्रमांक मी हाईड केलेला मित्रांनो. महत्त्वाचं काय बघा, महोदय महोदया, संकेत क्रमांक 416 मध्ये योजनेतील सदनिका वितरणाचे देकारपत्र. आता सगळ्याच विजेत्यांना हे देकारपत्र मिळणार आहे, लक्षात घ्या. त्याला थोडाफार मागे पुढे कालावधी लागू शकतो, पण इथे तुम्ही पाहू शकता काय काय महत्त्वाच्या बाबी आहेत. तर हे सगळे सदनिका क्रमांक वगैरे दिले मित्रांनो, ते मी तुम्हाला बोलणार नाही. फक्त सदनिकेची अंदाजित किंमत 18,59,600 रुपये आहे, एवढं त्या ठिकाणी दिले. आता महत्त्वाचे पॉईंट काय तुम्हाला जे आपल्याला सांगायचे, जे आपल्याला डिस्कस करायचे ते आपण पॉईंट बघूया. या ठिकाणी बघा मित्रांनो, 3.5 पासून आपण सुरुवात करूया. सदनिकांच्या विक्री किमतीमध्ये म्हाडाचा प्रशासकीय आकार अंतर्भूत असल्याने सदर प्रशासकीय आकारापोटी अर्जासमेत भरणा केलेल्या अनामत रकमेची वजावट करून उर्वरित रकमेचा भरणा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. किंमत आहे 18,59,000. प्रशासकीय आकार 1% आहे मित्रांनो, सॉरी मी 10% बोललो, 1% आहे. तर 18,596 तुम्हाला म्हाडाकडे भरायचे आहेत. त्याच्यापैकी 5,000 रुपये तुम्ही ऑलरेडी म्हाडाकडे भरलेले आहेत अनामत रक्कम म्हणून, आणि मायनस ते करून म्हणजे 18,596 मधून मायनस 5,000 इथे राहिले 13,596 तुम्हाला म्हाडाकडे ऑनलाईन भरायचे आहेत. उर्वरित किंमत आहे 18,41,004 रुपये, ही तुम्हाला बिल्डरकडे भरायची आहे. काय काय महत्त्वाचे मुद्दे दिले आपण पाहूया. वरील रकमेचा भरणा म्हाडाकडे केल्यानंतर विक्री किमतीची उर्वरित रक्कम आपणास योजनेची विकासक मेजर BKS Galaxy realtors. आता इथे तुमचं जो कोणी तुमचे विकासक असतील, जे काही संकेत क्रमांक असेल तिथे तुमचा दिलेला असेल. संकेत क्रमांक डॅश डॅश अंतर्गत अत्यल्प आणि अल्प उत्पन्न गटाकरता 20% सर्वसमावेशक योजना वसाहत प्रकल्पाचे निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार मंजूर करण्यात आले आहेत. सदर शासन निर्णयानुसार म्हाडामार्फत फक्त पात्र लाभार्थ्याची यादी योजनेचे विकासक BKS Galaxy realtors यांना द्यावायची आहे. इथे फक्त म्हाडा काय करेल की जे पात्र आहे, ज्यांनी 1% अमाऊंट भरली, जे पात्र झालेले त्यांचीच यादी बिल्डरकडे पाठवणार आहे. तुम्हाला म्हाडामध्ये जाऊन 3-3 वेळा काहीही विचारायची आवश्यकता नाही, तुम्ही त्याचं चौकशी करायची गरज नाही आहे. जे जे अपडेट आहे तुम्हाला तुमच्या लॉगिनमध्ये कळतील, तुम्हाला मेसेजद्वारे कळवले जातील आणि उर्वरित जे काही प्रोसेस आहे ते बिल्डरद्वारे केली जाणार आहे, म्हाडाद्वारे केली जाणार नाही. आता बघा, जोपर्यंत ही लिस्ट जे काही पात्र लाभार्थीची यादी जोपर्यंत म्हाडा बिल्डरकडे पाठवत नाही तोपर्यंत तुम्हाला बिल्डर तिथे उभं सुद्धा करणार नाही, लक्षात घ्या. म्हणजे अनेक जण जात आहेत साईडला आणि सांगतायत सर बिल्डर आम्हाला येऊ देत नाही, ते येऊ देणार नाही. जोपर्यंत ही यादी तुम्ही जरी तुमचं ऑफर लेटर दाखवलं, तुमचं POL दाखवलं तरी ते बरेच बिल्डर तुम्हाला अलाउड करणार नाहीत, काही काही करतील म्हणा, पण जोपर्यंत ही यादी म्हाडाकडून त्यांना जाणार नाही तोपर्यंत ते तुम्हाला एंटरटेन करणार नाहीत, पुढील प्रोसेसबद्दल सांगणार नाहीत.
सदर योजनेचे बांधकाम BKS Galaxy realtors या विकासामार्फत करण्यात आले आहे. त्यामुळे बांधकामाचा दर्जा व नियोजनाबाबत देखभाल, विक्री सोयीसुविधाबाबत विकासक जबाबदार राहणार आहे. म्हाडा जबाबदार राहणार नाही. लक्षात घ्या, खूप महत्त्वाचा मुद्दा त्यांनी हायलाईट केलेला आहे. त्याच्यानंतर 20% सर्वसमावेशक गृहनिर्माण योजना प्रकल्पासाठी निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार सदर योजनेमधील बाह्य सुविधांचे काम विकासकाने करावयाचे आहे. जे काही बाह्य सुविधा आहेत, तुम्हाला गार्डन किंवा आजूबाजूचा जे वॉल असेल, सुरक्षा भिंत असेल किंवा इतर जे काही बाह्य बाह्य सुविधा आहेत त्याचं हे काम बिल्डरनीच करायचं आहे. म्हाडा कुठलंही काम करून देणार नाही. आता हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे मित्र, याच्यात फक्त मी महत्त्वाचं सांगतो की यशस्वी लाभार्थी सदनिकेची अंदाजे विक्री किंमत जी काय दिलेली आहे तरतुदीनुसार भरणा करावी लागेल. गृहकर्ज उभारणीसाठी नाहरकत प्रमाणपत्र, ताबा इत्यादी अनुषंगिक बाबी विकासाकडे यशस्वी लाभार्थ्यांनी करणे प्राप्त आहे. तुम्हाला लोनसाठी, तुम्हाला गृह उभारणीसाठी ना हरकत प्रमाणपत्र हे विकासकाकडून घ्यायचं आहे. अतिशय महत्त्वाची बाब मित्रांनो. आता या किमतीमध्ये काय काय बघा, या जाहिरातीत नमूद केलेली किंमत सदनिकेची मूळ किंमत, मूळ विक्री किंमत असून लाभार्थ्यांना जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या सदनिकांच्या किमती व्यतिरिक्त GST, stamp duty, registration charges, property tax, शासकीय किंवा महापालिकेकडील शुल्काचा भरणा तसेच शासकीय देय शुल्काचा भरणा करावा लागेल. किमतीमध्ये तुमचं स्टॅम्प ड्युटी इन्क्लूड नाही, ते तुम्हाला वेगळं भरायचं आहे. स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन, बाकी चार्जेस तुम्हाला वेगळे भरायचे आहेत. या योजनेअंतर्गत यशस्वी लाभार्थ्याकडे म्हाडाकडे विक्री किमतीचा 1% प्रशासकीय शुल्काचा भरणा करणे कर्मप्राप्त आहे. आपण ते पाहिलेले मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला तात्पुरत्या देकारपत्राची कारवाई केली जाणार आहे. आता विकासकामार्फत काय महारेरा कायद्याअंतर्गत नोंदणीनुसार लाभार्थ्यांनी टप्पेनिहाय रकमेचा भरणा करणे बंधनकारक आहे. हे हायलाईट करा मित्रांनो. महारेरा कायद्यानुसार झालेल्या नोंदणीनुसार लाभार्थ्यांनी टप्पेनिहाय रकमेचा भरणे बंधनकारक राहील. तुम्हाला बिल्डर जे काही शेड्यूल देईल, जे काही हप्ते देईल धरून त्याचप्रमाणे तुम्हाला पेमेंट करायचं आहे. महानगरपालिकेचे सर्व कर, पाणीपट्टी, मलनिसारण आकार, वीज आकार इत्यादी लाभार्थ्यांना गृहनिर्माण संस्थेत त्या त्या स्थानिक संस्थेकडे परस्पर भरावे लागणार आहे. तुम्हाला त्या त्या महानगरपालिकेकडे तुम्हाला परस्पर भरायचे आहेत. त्याच्या संदर्भातलं गायडन्स हे बिल्डरकडून दिलं जाईल. सदर योजनेबाबत म्हाडा धोरणामध्ये बदल झाल्यास ते अर्जदारास बंधनकारक राहणार आहे. नंतर बघा मित्रांनो, बंदिस्त वाहनतळ खरेदी करण्यासाठी लाभार्थ्यावर दबाव टाकू नये. आता हा क्लॉज नवीन टाकलाय की बिल्डर हा तुम्हाला बंदिस्त वाहनतळ घेण्यासाठी दबाव टाकू शकत नाही, पार्किंगसाठी तुम्हाला दबाव टाकू शकत नाही. याचाच अर्थ असा की जर तुम्हाला पार्किंग पाहिजे असेल तर जी काही अमाऊंट आहे, जी काही बिल्डरने ठरवलेली रक्कम आहे ती तुम्हाला भरावी लागणार, याचा अर्थ असा होतो. या योजनेअंतर्गत म्हाडाकडे 1% प्रशासकीय शुल्काचा भरणा केल्यानंतर लाभार्थी यांना गृहकर्ज उभारणीसाठी नाहरकत प्रमाणपत्र देण्याची जबाबदारी विकासकच राहील. बघा, लोनसाठी NOC तुम्हाला बिल्डरच देणार आहे. इतर तुम्हाला म्हाडामध्ये लोनसाठी किंवा NOCसाठी जायची गरज नाही. खूप चांगली बाब आहे म्हणू शकतो आपण, कारण तुम्ही डायरेक्ट विकासकाकडे जाऊन ही प्रोसेस पूर्ण करू शकता. नंतर पहा काय दिलंय, सदर देकारपत्रातील सर्व अटी शर्तीची पूर्तता करून सदनिकेच्या विक्री किमतीपोटी मागील कोष्टकामध्ये दर्शवल्याप्रमाणे सदर 1% रक्कम देकारपत्र निर्गमित केल्याच्या दिनांकापासून 30 दिवसाच्या आत. आता हे तुम्हाला पत्र ज्या दिवशी मिळेल, जी काही तारीख आहे पत्र मिळाल्याची तिथून म्हणजे निर्गमित केल्याच्या दिनांकापासून जी काही देकारपत्राची तारीख आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता वरती जी काही देकारपत्राची तारीख वरती दिलेली आहे त्या तारखेपासून म्हणजे 10 डिसेंबर 2025 पासून पुढील 30 दिवसा म्हणजे 10 जानेवारीच्या पूर्वी तुम्हाला ही अमाऊंट म्हाडा त्या ऑनलाईन पद्धतीने म्हाडाकडे भरणा करायची आहे. त्याच्यानंतर काय दिलं पुढे बघा, त्याच्यानुसार विकासकाने दिलेल्या वेळापत्रकानुसार लाभार्थी याने सदनिकेच्या उर्वरित विक्री किमतीचा भरणा न केल्यास विकासकाने तसा प्रस्ताव सादर केल्यानंतर प्राधिकरणाच्या एकूण 1 जानेवारी 2017च्या रोजीच्या परिपत्रकानुसार सदनिका रद्द किंवा सदनिका वितरण रद्द करण्याबाबत कारवाई करण्यात येईल. जर समजा तुम्ही ठरलेल्या विकासकाने ठरवून दिलेल्या मुदतीत जर तुम्ही पैसे भरले नाही तर तुमचे घर रद्द होऊ शकतं, म्हणून तुम्ही लवकरात लवकर सगळी प्रोसेस करून घ्या. एकूण सदनिका विक्री किमतीच्या रकमेतून 1% रक्कम एवढी समर्पण केली जाईल. जर तुमचं रद्द झालं तर 1% रक्कम, किमतीच्या 1% रक्कम तुमची कट केली जाणार आहे, 18,000 रुपये कपात होणार आहेत आणि उर्वरित रक्कम बिना व्याज तुमच्या अकाउंटला परत दिली जाणार आहे, जे तुम्हाला अकाउंट नंबर दिलेला आहे तिथे. नंतर 11 नंबरचा मुद्दा पहा, सदर प्रकल्पामध्ये सामायिक पार्किंग, बघा सामायिक पार्किंग उपलब्ध असून या व्यतिरिक्त स्वमालकीचे कव्हर्ड पार्किंग उपलब्धतेनुसार, कव्हर्ड पार्किंग उपलब्धतेनुसार हवे असल्यास विकासकाकडे संपर्क साधावा व त्याकरिता विकासकाद्वारे विक्री किमती व्यतिरिक्त अतिरिक्त किंमत आकारल्यास मागणी केल्यास ती भरणे क्रमप्राप्त राहील. म्हणजे हे म्हाडा सांगते की जर तुम्हाला पार्किंग फायदा असेल तर तुम्ही बिल्डरकडे जावा आणि त्यांच्याकडे जे काय त्यांची किंमत असेल ते भरून तुम्ही पार्किंग घेऊ शकता, त्याकरिता म्हाडा जबाबदार राहणार नाही याची नोंद घ्यावी. 12. यशस्वी पात्र ठरलेला अर्जदार विवाहित असल्यास सदनिकेचे वितरणपत्र, ताबापत्र अर्जदार व त्याचे पती दोघांच्या संयुक्त नावे देण्याची कारवाई केली जाणार आहे. म्हणजे तुमचं जे काही पुढील प्रोसेस आहे ते पती आणि पत्नीच्या नावावर केली जाणार आहे, दोघांच्या नावावर केली जाणार आहे जर तुम्ही मॅरिड असाल तर. सदर प्रकल्पाचे विकासकामार्फत महारेरा कायद्यांतर्गत नोंदणीनुसार लाभार्थी आणि टप्पेनिहाय रकमेचा भरणे बंधन तेच दिले मित्रांनो, टप्पेनिहाय रक्कम भरायची, महापालिकेचे कर भरायचे, सगळं तेच दिलेलं आहे. 14मध्ये पण सेम आहे की 14मधला महत्त्वाचं काय आहे की मंडळाच्या सदनिकेची 5 वर्षाच्या कालावधीपर्यंत विक्री करता येणार नाही. 5 वर्ष तुम्हाला हे घर विकता येणार नाही किंवा तुम्हाला हस्तांतरण करता येणार नाही. सदनिका ताब्यात घेताना सदनिका ताब्यात घेतल्यानंतर गाळ्याची कसल्याही प्रकारची देखभाल व दुरुस्तीची जबाबदारी मंडळावर राहणार नाही. तुम्हाला घर भेटल्यानंतर त्याचा काही प्रॉब्लेम असतील, काही तुम्हाला अडचणी आल्या तर त्याची जबाबदारी म्हाडा घेणार नाही, तुम्हाला ते बिल्डरकडूनच परस्पर करून घ्यावं लागणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्ही आरक्षण प्रोग्राम असाल, मागास प्रोग्राममध्ये असाल तर तुम्हाला जात प्रमाणपत्र उपलब्ध असेल तर तुम्ही देऊ शकता, नाहीतर तुम्ही कास्ट सर्टिफिकेट देऊ शकता. पण जोपर्यंत तुम्ही जातवैधता प्रमाणपत्र हे सादर करणार नाही तोपर्यंत तुम्हाला घराचा ताबा दिला जाणार नाही किंवा सदनिकाचा ताबा देण्याची कारवाई केली जाणार नाही. जेव्हा तसं व्हॅलिडिटी मिळेल तेव्हाच तुमची सदनिका प्रोसेस किंवा पोझिशनची प्रोसेस सुरू केली जाणार आहे. आपण सादर केलेल्या कागदपत्रातील भविष्यात कोणतीही कागदपत्रे खोटी किंवा बनावट आढळून आल्यास वितरणाच्या कोणत्याही टप्प्यावर तसेच वितरणानंतर कोणत्याही टप्प्यावर सदनिकेचे वितरण म्हाडा अधिनियम 1976 अंतर्गत रद्द करण्यात येईल. जर तुम्ही काही फ्रॉड डॉक्युमेंट्स दिले असतील आणि पुढे जर ते समजलं भविष्यामध्ये तर म्हाडा ही घरे रद्द करू शकतं. सदनिकेच्या वितरणाबाबत शासनाचे प्राधिकरणाचे वितरणासंबंधी सर्व कायदे नियम अटी तसेच वेळोवेळी होणाऱ्या सुधारणाबद्दल लागू राहतील. तुम्हाला जे काही पुढे काही बदल होतील ते तुम्हाला लागू राहणार आहेत. आणि जे महत्त्वाचं आहे 19 कोकण मंडळाने म्हाडाच्या सदनिका वितरणासाठी याबाबतच्या कोणत्याही कामासाठी कोणालाही प्रतिनिधी, सल्ला देणारा, प्रॉपर्टी एजंट म्हणून नेमलेले नाही. खरं तर ही सूचना आमच्यासाठी आहे मित्रांनो. कोणालाही सल्लागार किंवा माहिती देणारा किंवा यूट्यूबर किंवा असा पत्रकार म्हाडाने नेमलेला नाही आहे. अर्जदाराने कोणत्याही अनधिकृत व्यक्तीशी परस्पर पैशाचा व्यवहार केल्यास त्याला कोकण म्हाडा मंडळ जबाबदार राहणार नाही. जर तुम्ही काही पैशाचा व्यवहार केला तर त्याला म्हाडा जबाबदार राहणार नाही. तसेच अर्जदारास कोणी व्यक्ती परस्पर म्हाडाचे नावे पैसे उकळणे किंवा फसवणूक करणे एखादे आढळल्यास म्हाडाच्या मुख्य दक्षता व सुरक्षा अधिकारी आणि मिळकत व्यवस्थापक यांच्याशी संपर्क साधा. जर तुम्हाला पैशाची मागणी करत असेल कोणी की चला आम्हाला तुम्हाला घरात आम्ही प्रोसेस करून देऊ, घरात तुम्हाला विकायचं असेल, काय करायचं असेल तर, किंवा काही म्हाडाच्या नावाने जर पैसे घेत असेल, मी म्हाडाचा अधिकारी आहे, मी म्हाडाचा एजंट आहे किंवा म्हाडाचा मी क्लर्क आहे, म्हाडाचे शिपाई आहे, मी म्हाडामध्ये कर्मचारी आहे, असं जर कोणी बोलत असेल तर त्याचा विश्वास ठेवू नका आणि त्याला पैशाची त्याच्यासोबत कुठलाही व्यवहार करू नका. 20 नंबरचं बघा, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अतिशय महत्त्वाचं आहे, कर्ज संलग्न व्याज अनुदान क्रेडिट लिंक सबसिडी घेण्यासाठी सदर सदनिकेकरता आपण निर्देशित बँकेकडून कर्ज घेऊ शकता. याबाबत अधिक माहिती हडको नॅशनल हाऊसिंग बँक यांच्याकडून प्राप्त करावी. जर तुम्हाला PMAचं बेनिफिट 2.5 लाखाचं पाहिजे असेल तर तेही ते तुम्ही घेऊ शकता, जर तुमचं नावावर घर नसेल तर, आणि तुम्ही 2.5 लाखाचं बेनिफिट तुम्हाला मिळू शकतं आणि क्रेडिट लिंक सबसिडी जी आहे ती तुम्ही घेऊ शकता. पण त्यासाठी हडको किंवा नॅशनल हाऊसिंग बँकेकडून तुम्ही माहिती घेऊ शकता, त्या साईटला जाऊन माहिती घेऊ शकता. जमलं तर मी त्याच्यावरती सुद्धा वेगळा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. अर्जदारास 1% प्रशासकीय आकार स्तंभ क्रमांक 5 मध्ये दर्शवलेली रक्कम 13,596 किमतीचा भरणा करावा. तुम्हाला ही किमतीचा भरणा करणं बंधनकारक असणार आहे. हा किमतीचा भरणा केल्यानंतर तुम्हाला पुढील प्रोसेस लवकरात लवकर केली जाणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, काही घरांचं हे रेडी पोझिशन आहे, काही घरं बांधकाम झालेलं आहे, काही घरांचं अद्यापही बांधकाम सुरूच झालेलं नाही आहे. त्याच्यामुळं जे काही हप्ते असतील ते इक्वली डिस्ट्रीब्यूट केले जाणार आहे. जर समजा एखाद्या घराचं काम हे 6 महिन्यात पूर्ण होणार आहे तर तुमचा हप्ता मोठा असू शकतो. जर एखाद्या घराचं काम 2 वर्षानंतर पूर्ण होणार आहे तर तो हप्ता तुमचा छोटा असू शकतो. त्याचप्रमाणे तुम्हाला ते होम लोन रिलीज केलं जाणार आहे. एकदमच होम लोन तुम्हाला बिल्डरकडे भरायची गरज नाही. तुम्ही होम लोन मंजूर करून ठेवा आणि बँकेला सांगा की जसे जसे बिल्डरचे हप्ते आहेत तसे तसे तुम्ही होम लोन रिलीज करा, जेणेकरून तुमच्यावर सुद्धा आर्थिक बोज पडणार नाही.
एकंदरीत आपल्याला समजलं असेल की नेमकं तुम्हाला हे लेटर कसं डाउनलोड करायचं आणि एकंदरीत याच्यात काय काय महत्त्वाचे मुद्दे दिलेले आहेत. पहिला ॲक्सेप्ट सरेंडरचा ऑप्शन झालेला आहे. त्याच्यानंतर तुमचा देकारपत्र आलेलं आहे. देकारपत्रामध्ये मेन्शन केलेल्या जे काही शेड्यूल आहे त्यानुसार तुम्हाला हे पेमेंट करायचं आहे. उर्वरित पेमेंट तुम्हाला बिल्डरांकडे करायचं असून त्याचं जे काही शेड्यूल असेल, त्यांचे जे काही हप्ते असतील, त्यांचे जे काही वेळापत्रक असेल त्याप्रमाणे तुम्हाला आता डायरेक्ट बिल्डरांकडे ही अमाऊंट भरायची आहे आणि त्याच्यापूर्वी तुम्हाला लोनची सुद्धा प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. म्हाडाच्या कोकण लॉटरीमध्ये यशस्वी ठरलेल्या सर्व विजेत्यांचं RK property न्यूजकडून खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.